खास लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून भोकर विधानसभा मतदारसंघातील सोमठाणा या गावी आपण आलो आहोत. जनतेच्या मनात काय ह्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी एक ग्रस्त बसलेले आहेत, त्यांना आपण विचारू या ठिकाणी. काका, तुमचं नाव सांगा.
माझं नाव मरी बापीराजे.
मरीबा पिराजी.
हो, दाढराव.
आपल्या मतदारसंघाचा आमदार कोण आहे?
सम मला काय माहीत नाही हो साहेब.
माहित नाही.
हो.
मागच्या वेळेस एकोणीसला जी निवडणूक झाली होती तिथं मतदान केलं होतं का तुम्ही?
हो, केलं होतं.
त्यावेळेस काय बघून केलं होतं?
करा करा म्हणलं.
रस्ते या ठिकाणी थांबलेले आहेत, त्यांच्याकडून पण जाणून घेऊ. सर, नाव सांगा.
मारुतराव देवराव प्रभुके.
मारुतराव देवराव प्रभुके या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. तुमच्या गावातील काय समस्या आहेत प्रमुख?
प्रमुख समस्या आमच्या गावातल्या काय, मागच्या वेळेस अं, अशोकच्या साहेबांनी सांगलं होतं आम्हाला, तुमच्या समस्या काय आहे ते मागा म्हणले होते.
हम्म बरं.
तर अं, आम्ही ह्या रूपात मागणं म्हणले, आम्हाला हे जनावराचा त्रास आहे, त्याच्यामुळं हे आम्हाला सगळ्या जंगलाचं तार फिन्सिंग करून द्या असं आश्वासन दिलं होतं.
बरं.
पण ते त्यावेळेस आले नाही आपले चिखलीकर. तर आता आम्हाला आश्वासन दिलंय त्याने,
आता कोण आश्वासन दिले?
अशोकरावने दिले ना. हा, मी हे तुमचं काम करून देणार आहोत असं असं आश्वासन दिलंय आम्हाला.
अशोकरावने दिलेले आहे का? हा हा
जनावराचा खूप त्रास असल्यामुळं मी तुमचं काम करून देतो असं त्याने आश्वासन.
हम्म हम्म मागच्या विधानसभेच्या वेळेस किती जण थांबले होते आठवते तुम्हाला या मतदारसंघामध्ये आमदारकीसाठी?
काय दोघं तिघं थांबले होते का?
दोघं तिघं नाव सांगू शकता?
हो ना,
हम्म
अशोकरावजी होते आणि काय त्याचं नाव बाबा.
हम्म ठीक आहे, त्यांना आठवत नाही. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी अशोकराव चव्हाण या ठिकाणी उमेदवार होते, त्यांचा विजय झाला. त्याचबरोबर कैलासवासी बापूसाहेब देशमुख गोरठेकर आणि नामदेवराव आयलवाड हे या ठिकाणी एकोणीसला उमेदवार होते. तर ह्यावेळेस स्थानिक भूमिपुत्रांमधून लोकांमध्ये बोललं जात आहे, तुम्हाला काय वाटते?
काय?
आपल्याच तालुक्यातला आमदार निवडून जाव.
हो हो, आपल्या तालुक्यातला निवडा.
नाव सांगू शकता?
हो, तेच ती बाई पोरगी उभं राहील ना अशोकरावची.
सांगा. कोणाची? अशोकरावची मुलगी उभं आहे.
हा.
तुमचं काय नाव आहे?
ते अनिल चिंचलकर,
हम्म गाव मसलगा.
मसलगा.
काय वाटतं तुम्हाला?
काय उभं राहिले ताई आपल्यासाठी काय करतील असं.
ताई उभं राहिले तुमच्यासाठी काय कर?
हा,
ठीक.
कारण का नवी युवक आपल्यासाठी उभं राहिले, काहीतरी काम करतील असं वाटतं.
हम्म बर. खास लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून भोकर मतदारसंघातील पाळज या गावी आलेले आहोत. जनतेच्या मनात काय या प्रश्नाचं थेट उत्तर जाणून घेण्यासाठी पाळज येथील काही नागरिक या ठिकाणी थांबलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करू. नाव सांगा.
माझं नाव लक्ष्मण विठ्ठल डोंगरे, मी पाळज येथील रहिवासी आहे. या गेल्या अनेक दिवसापासून या भागामध्ये, या भोकर मतदारसंघामध्ये आतापर्यंत जो काही विकास झाला तो काँग्रेस पक्षानेच केलेला आहे. जो काही काँग्रेस पक्षानं उमेदवार दिलेला होता तो उमेदवार काँग्रेस पक्षाचंच काम करत होता. आज काही जे सांगत आहेत की मी या भागामध्ये विकास केलोय, भोकर तालुक्यामध्ये मी विकास केलेला आहे, परंतु त्यांनी त्यांना माझा मला त्यांना
काँग्रेसच्या माध्यमातून विकास झाला म्हणजे नेमका विकास कोण केला?
नेमका विकास ज्या आमदाराने होती, ज्या आमदार अशोक चव्हाणांनी होतं, त्या आमदारांना काँग्रेस पक्षानं मोठं केलं, त्यांच्या वडिलांना मोठं केलं, म्हणून त्यांना या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली, म्हणून त्यांनी या भागाचा विकास केलेला आहे.
कोण होते आमदार?
परंतु त्यांनी स्वतः विकास केलेला नसून तो राज्य शा राज्य शासनाचा विकास आहे. आमदार म्हणून या ठिकाणी त्यांनी काम पाहिलेलं आहे, परंतु आज त्या या पक्षामध्ये त्यांनी राहिलेले नाहीत. म्हणून मला एवढं सांगायचं आहे की या भोकर तालुक्यामध्ये येणारी ही जे सत्ता आहे, येणारा जो आमदार आहे तो आमदार शंभर टक्के काँग्रेसचाच निवडून येणार आहे, याच्यामध्ये काही दुमत नाही. जो कितीही समजा जरी उमेदवार विरोधक जरी असतील तरी या ठिकाणी जो काँग्रेसचा जो माणूस हा या मतदारसंघामध्ये बालेकिल्ला म्हणून काँग्रेसचा जो भोकर मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये भोकर, अर्धापूर आणि मुदखेड या लोकसभेला सुद्धा मागच्या लोकसभेमध्ये दोन हजार चोवीस चोवीसला स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांना आम्ही सगळ्यांनी नांदेड जिल्ह्यामध्ये त्यांना भरघोस एकोणसाठ हजार मतांनी लीड देऊन त्यांना विजयी केलेलो आहोत. परंतु हा नांदेड जिल्हा काँग्रेससाठी साबूत राहिलेला आहे. आजही या भोकर मतदारसंघ काँग्रेससाठीच साबूत राहील आणि जो काही पक्षाने उमेदवारी देईल काँग्रेस पक्षांमार्फत तो शंभर टक्के या ठिकाणी काँग्रेस पक्षाचाच उमेदवार म्हणून या ठिकाणी आमदार होईल, एवढं मी या ठिकाणी सांगू इच्छित आहे.
सर्वोच्च न्यायालयाने मागे एक सल्ला दिलाय आरक्षणाच्या वर्गीकरणाचा, तर त्या संदर्भात काँग्रेस पक्षाने आरक्षणाच्या वर्गीकरणास पाठिंबा दिला, त्यावर तुमचं मत काय?
हे बघा, आरक्षण हा जो काही षडयंत्र होता तो षडयंत्र म्हणजे सर्वोच्च न्यायालयानं दिलेला निकाल होता. त्या निकालामध्ये सगळ्याच संघटनांनी, सगळ्याच पक्षाच्या या देशामध्ये जेवढे काही पक्ष आहेत सर्वच पक्षांनी एकजूट होऊन त्यांच्या विरोधामध्ये हा आवाज उठवलेला आहे.
अ, माझ्या माहितीप्रमाणे अ, काँग्रेस पक्ष तो त्याच्यामध्ये सहभागी नव्हता, तर तुम्ही सर्वच पक्ष कसं म्हणतात?
त्याच्यामध्ये काँग्रेस पक्षाने सुद्धा या ठिकाणी उठाव केलेला आहे, परंतु आपण त्या ठिकाणी काही गोष्टी मीडियाने त्या ठिकाणी दाखवल्या जात नाहीत. याच्यामध्ये मीडियाचे काही दोष असतात.
वर्गीकरणाला तुमचा पाठिंबा का समर्थन?
हे बघा, वर्गीकरणाला माझा पाठिंबा नाही, माझा विरोध आहे.
विरोध.
हा वर्गीकरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेमध्ये तरतूद आहे. ही तरतूद सर्वांना जाती जातीमध्ये भेदभाव करून, जाती जातीमध्ये भांडण लावून, मी उच्च तू नीच, याला एवढं आरक्षण पाहिजे, त्यांना दोन टक्के पाहिजे, त्यांना पाच टक्के पाहिजे, जे काही या मनुवादी भाजप सरकारने जो काही षडयंत्र लावलेला आहे त्या षडयंत्राला माझा पूर्ण या ठिकाणी विरोध आहे. जो काही बाबासाहेब घटनेमध्ये आपल्याला आरक्षण दिलेलं आहे तो आरक्षण या ठिकाणी कायम राहावा. त्याच्यामध्ये सर्व जातीच्या सर्व एस सी मध्ये जेवढे काही वर्गीकरण जेवढे काही जाती आहेत त्या सर्व जातीने या ठिकाणी समान न्याय बाबासाहेबांनी दिलेला आहे, म्हणून हे आम्हाला मान्य आहे.